लक्ष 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 लक्ष.
निफाडमध्ये माणुसकी फाउंडेशनतर्फे पत्रकार गुणगौरव सोहळ्याचं आयोजन. निफाड येथे 23 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता हॉटेल गुलमोहर हॉल, निफाड येथे माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं पत्रकार गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. माजी उपमुख्यमंत्री तसेच विद्यमान आमदार छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार गुणगौरव सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजक सागर निकाळे पत्रकार यांनी केलं. माणुसकी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सागर निकाळे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. या सोहळ्याद्वारे माणुसकी फाउंडेशन समाजातील एकात्मतेचे प्रतीक जपण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजीराव ढेपले, राष्ट्रवादी अध्यक्ष वसंत पवार, भाऊसाहेब भवर, डॉक्टर श्रीकांत आवारे, भाऊसाहेब बोचरे, विनोद जोशी, पोलीस पाटील राहुल सोनवणे, चेअरमन अशोक फोपडिया, गटविकास अधिकारी सुनील पाटील, केशव जाधव, युवक काँग्रेसचे सचिन खडताळे आदी पत्रकार उपस्थित होते.
6 जानेवारीला पत्रकार दिन असतो आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून सर्वसाधारणपणे साजरा होतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु काही कारणामुळे जे आहे आज त्या निफाडमध्ये जो आहे हा कार्यक्रम आखण्यात आला. तर त्यामुळे मी असं म्हटलं की ठीक आहे, 6 जानेवारीला पत्रकार दिन आहे तर खरं आहे, परंतु आज आणखीन एक थोर पत्रकार, लढवय्ये पत्रकार, या राज्याचे देशाचे नेते बाळासाहेब ठाकरे यांनी मार्मिक आणि सामनामधून जे आहे क्रांती घडवलेली आहे, त्या एवढ्या मोठ्या पत्रकारांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हा कार्यक्रम घेतला हा सुद्धा योग्यच आहे. आणि त्याचबरोबर अर्थात आज सुभाषबाबू सुभाषचंद्र बोस यांचा सुद्धा जन्मदिवस, त्यांना सुद्धा मी आदरांजली वाहील, बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा आदरांजली वाहील. आणि बाळासाहेब ठाकरे किंवा त्या अगोदर बाबासाहेब आंबेडकरांचा मूकनायक आणि इतर जे वर्तमानपत्र त्यांनी काढले, किंवा महात्मा गांधी हरिजन आणि यंग इंडिया असेल, किंवा आचार्य अत्र्यांचं मराठा वर्तमानपत्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी काढलेलं, किंवा त्या अगोदर दीनबंधू पहिलं ग्रामीण वर्तमानपत्र भालेकर यांनी सुरू केलं, जे महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिष्य. पण या सगळ्यांनी जे आहे, जे पत्रकारिता जी काही जोपासली, त्यातून कुठली ना कुठली लढाई, मग ते सामाजिक प्रश्नावरची असेल, देशाच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात असेल, ह्या सगळ्या मंडळीची ज्यांची मी नावं घेतली ते सगळ्यांनी पत्रकारिता जी आहे पूर्णपणे ताकदीनं कारणासाठी वापरलेले आपल्याला दिसून येते आहे. आता असे पत्रकार जे आहेत जीव धोक्यात घालून रात्रंदिवस जे काम करतात, त्यातली सुद्धा काही उदाहरणं. एखादी लढाई सुरू असते, युद्ध सुरू असतं, त्यावेळी तिथल्या बातम्या ज्या आहे पोचवण्याचं काम, कधी बॉम्ब पडेल, जीव जाईल काही कळत नाही, अशा वेळेला सुद्धा ते पत्रकार रात्रंदिवस तिथे असतात, म्हणून आपल्यापर्यंत कळतं की काय कुठे चाललंय.
पक्ष संघटना नसून आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन एक सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि त्या माध्यमातून आम्ही जे समाजकार्य हे करत असतो. त्यामध्ये अनेक अंध, अपंग, दिव्यांग असतील किंवा इतर समाजातील दुर्लक्षित घटक असतील, त्यांचा नेहमी सन्मान आम्ही या माध्यमातून करत असतो. आणि आज आपण या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्यांचे मी आभार मानतो. आणि साहेब, आपण देखील आम्हाला वेळ दिला या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वजण खरं तर पत्रकार मित्र आहात, परंतु ती पत्रकार हितचिंतक सर्वजण सागरवर प्रेम करता आणि विशेष करून साहेबांचा कार्यक्रम असता. साहेब, तुमच्या हस्ते हा तिसरा कार्यक्रम आहे दरवर्षीचा की पत्रकारांचा आपण आपल्या हस्ते सन्मान करतात. आणि विशेष असं सांगायचं ठरलं तर सागर तर रुसून बसतो की साहेब असतील तेव्हाच कार्यक्रम. साधारणतः ज्या ज्या दिवशी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती होती त्याच्या एक दोन दिवस अगोदर आपल्या सागरला कार्यक्रम घ्यायचा होता, पण साहेबांची तारीख व्यस्त कार्यक्रमामुळे मिळत नव्हती. आणि सागर म्हणे बाप साहेब असतील साहेब असतील तरच आपला कार्यक्रम, एक महिना का लेट होईना. साहेब सागरनी तुम्हाला धन्यवाद दिले, मी आपल्या या ठिकाणी आभार मानतो. माणुसकी फाउंडेशनचं तुझ्या सागरच्या प्रास्ताविकामधून त्यांनी काम सांगितलं. खरं तर आपण ज्या समाजामध्ये, ज्या जातीत, ज्या मातीत आपण जन्माला येतो, ज्या समाजात आपण जन्माला येतो त्या समाजाचं आपण काहीतरी ऋण करावं लागतो आणि ते ऋण फेडण्याचा खरा तर हा एक त्यातून उतराई होण्याचा सागरचा हा एक छोटासा उपक्रम असतो. आणि विशेष करून खरं तर पत्रकार मित्र आपल्याबद्दल आपल्याला तर धन्यवाद दिले पाहिजे. वर्षातून एकदा तुम्हाला धन्यवाद द्यायची संधी आमच्यासारख्याला मिळते.
पत्रकारांचं काम जर म्हणा तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तळ हातावर शिर, जसं सैनिकाला सैन्य देशाची सीमा राखताना त्याची जीवाची बाजी लावून तिथं काम करावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा इतकंच आपण म्हणतो की पत्रकार हा देशाचा चौथा आधारस्तंभ आहे. हे खरं आहे, आधारस्तंभ चौथा आहे, परंतु सत्य परिस्थिती ज्यावेळेस आपण तुम्हाला ज्यावेळेस मांडायची असते त्यावेळेस कुणाबद्दल तरी सत्य मांडायचं असतं आणि कुणातरी मन दुखवलं जातं. म्हणजे एका बाजूला एखाद्याचं मन दुखवायचं, त्याची मर्जी संपादन करायची आणि समाजामध्ये हे काम करायचं म्हटल्यावर जी समाज मनाचा आरसा म्हणजे आरसा कधी खोटं बोलत नाही, जे आहे ते आरसा दाखवतो. आणि ते काम इतकं अवघड काम तुम्ही सर्व मंडळ ही करीत असता.
Nashik Laksh news bureau report, Nashik.